आपण पाहतात परिवर्तन news 24 तास. चाकण नगरपरिषदेवर शिवसेनाच्या श्रीमती मनिषाताई सुरेश गोरे विजयी. सदर बातमी अशी की, आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल लागला असून पुणे जिल्ह्यातील चाकण येथे आज सकाळपासून मतदान मोजणीला सुरुवात झाली. मतदान मोजणी केंद्रावर निकाल ऐकण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी व सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती. चाकण नगर परिषदेच्या नगर अध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार श्रीमती मनिषाताई सुरेश गोरे यांना 14,905 एवढे मते मिळाली असून त्यांच्या प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी Ajit pawar गटाच्या सौ. भाग्यश्री वाडेकर 7945 मते मिळाली असून श्रीमती मनिषाताई गोरे यांनी तब्बल दुप्पट मते घेऊन विजयी झाल्या असून त्यांनी चाकण नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचा भगवा फडकवला. नगरसेवक निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट 13, राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गट 10, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 1, तर अपक्ष 1 इत्यादी नगरसेवक निवडून आले. खेड विधानसभेतील तीन नगर परिषदेपैकी राजगुरू नगरपरिषदेवर शिवसेना शिंदे गट, चाकण नगरपरिषदेवर शिवसेना शिंदे गट यांनी आपला भगवा फडकावला असून आळंदी नगर परिषदेवर भाजपने आपली सत्ता राखून ठेवली. पोलिसांनी चाकण शहरात कडक बंदोबस्त ठेवला होता. चाकणमधील निवडणूक निकाल कार्यक्रम शांततेत पार पडला असे आमचे प्रतिनिधी संतोष कोल्हे यांनी कळविले. धन्यवाद.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांचा
मनीषाताईंचा.
विजय असो.
ओके.